गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगडावर महाशिवरात्रीच्या निमित्तानं भरणाऱ्या यात्रेत हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन पाहायला मिळतं. प्रतापगड किल्ल्यावर एका बाजूला भव्यदिव्य भगवान शंकरांची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला ख्वाजा उस्मान गनी हारुस्नी यांची दर्गा असून दोन्ही समाज बांधव महाशिवरात्रीनिमित्त या किल्ल्यावर एकत्र येतात. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून सर्वत्र भगवान भोलेनाथांचा गजर सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतो अशाच प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण यात्रा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड येथे भरत असते. लाखो हिंदू व मुस्लिम भाविक संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातून नव्हे तर बाहेर जिल्ह्यातून तसेच लगतच्या मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यातून सुद्धा या यात्रेला उपस्थिती लावतात. भगवान शिवशंकर तसेच या ठिकाणी सुमारे 300 वर्षाआधी होऊन गेलेले ख्वाजा उस्मान गनी हारुनी दर्ग्यावर नतमस्तक होऊन आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात. तर महाशिवरात्रीच्या पर्वावर हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करत असल्यामुळे या ठिकाणचं महत्त्व दिवसेंदिवस वाढतच चाललंय. तर प्रतापगड यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी आरोग्याच्या दृष्टीने त्वरित उपचार मिळावा याकरिता आरोग्य विभागाच्या वतीनं विविध ठिकाणी आरोग्य तपासणी केंद्र स्थापन करत त्या ठिकाणी रुग्णवाहिका, औषध पुरवठा उपलब्ध करून वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, आरोग्य कर्मचारी सेवा देत असतात. तर महाशिवरात्रीच्या निमित्तानं यात्रेत येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं गोंदिया आणि केशोरी पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि मी स्वतः शिवभक्त आहे. दरवर्षी आमच्या या प्रतापगडला मोठी शिवरात्रीच्या निमित्ताने यात्रा लागते आणि वर्षानुवर्ष लागते. हे ऐतिहासिक स्थळ आहे. या ठिकाणी आज शिवरात्री आणि उद्या इथं दर्गा पण आहे. त्याच्यामध्ये हिंदू मुसलमान मिळून त्या ठिकाणी सुद्धा एक उरूसचा कार्यक्रम असतो आणि म्हणून हा कौमी एकताचा एक दर्शन या प्रतापगडमध्ये गोंदिया जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळते. मी शुभेच्छा देत असताना महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला सुखानी समृद्धी भगवान शिवजी प्राप्त करो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
ही जी यात्रा आहे ही जवळपास 300 वर्षापासून भरत आहे. जेव्हा भोसलेकालीन किल्ले सानगडी होता, तर तिथले जे शासक होते त्यांनी या प्रतापगडमध्ये शिव भगवान शंकरची स्थापना केली आणि त्यानंतर ही जी यात्रा आहे ती जवळपास 300 वर्षापासून इथे सुरू आहे. काय आपण समाजामध्ये राहतो, सर्व एक आहोत आणि त्यामुळे भारतात राहणारा प्रत्येक व्यक्ती हा भारतीय आहे, मग तो कोणत्या धर्माचा असो. त्यामुळे त्याला आपले जे यात्रा उत्सव आहेत ते करण्याचे सर्वांना अधिकार आहेत. आपल्या भागात हिंदू आणि मुस्लिम असा कोणताच वाद नाही जिल्ह्यात, त्यामुळे इथे ठिकठिकाणी हिंदू आणि मुस्लिमाचे धर्मस्थळ हे सोबत आहेत. अनेक ठिकाणी आपल्याला सोबत दिसतील, जसं चांदपूरमध्ये एक दर्गा आहे आणि आपल्याला गायमुखमध्ये दर्गा दिसेल, अनेक ठिकाणी आपल्याला दर्गे दिसतील.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.